मी शनिवार रविवारी मुख्यालयात असताना, नागपूरला असताना विदर्भातले, नागपुरातले, अमरावतीमधले सर्व जनता ही महाराष्ट्र सरकारकडील प्रश्न माझ्याकडे घेऊन येतात. आजही मोठ्या प्रमाणावर या जनसंवादमध्ये नागरिक आलेले आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींचं सरकार, आमचं सरकार हे गतिशील आणि पारदर्शी सरकार आहे. जनतेला सरकारकडनं अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा सोडवण्याकरता आम्ही काम करतो आहे. मीच नाही तर महाराष्ट्रातले आमचे सर्व मंत्री, महायुतीचे मंत्री आणि खास करून आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे मंत्री आहेत, आमचे पालकमंत्री, आमचे संपर्कमंत्री आहेत, ते त्या त्या जिल्ह्यात जाऊन जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्याकरता आम्ही काम करतो आहे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचं सरकार हे ज्या पद्धतीनं जनतेला आम्हाला मतं दिले त्या पद्धतीनं आमचं सरकार हे जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करील. हे जे लोक आले आहेत त्यांची अपेक्षा आहे ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे.